आता नवरीला ग्रीन वगैरे कलर घेतात साखरपुड्याला वगैरे. आता हे हँडलूममध्ये लोटस पैठणी असते. आता कलर एकदम रिच येईल हा.
जास्तीत जास्त लोक इथं बस्त्याला येत असतील.
बस्ता मेन बस्ता बस्त्यासाठी.
ओके.
आणि आपलं पूर्ण कसं आहे, स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे ना, त्यामुळे त्यांना रेटमध्ये मार्केटपेक्षा 25 ते 30% 100% फरक पडतो.
हां, नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा एका साडी शॉपला व्हिजिट करणार आहे. म्हणजे माझ्यासोबत मम्मी पण आहे आणि माझ्या मागे बघताय Shagun Textile Mill, wholesale साड्यांचा गोडाऊन. तो शॉपमध्ये जायचं आहे आपल्याला. आणि हे आपलं देसाई नाका कल्याण. आता इथून शील रोड आहे ना, शील फाटा आहे तो 2 मिनिटावर आहे आणि हा शील रोड आहे, या साईडला जातो कल्याणला. सो इकडे कशा प्रकारच्या साड्या भेटतात ते बघायला जायचं आहे. मम्मी आहे सोबत. आम्ही यावेळेस दोघं चाललो आहे. नवनवीन व्हरायटीज साड्या आलेल्या आहेत आणि त्या बघायच्या आहेत, त्याचे रेट काय आहेत आणि अजून नवनवीन काय आले ते बघायचं आहे. हा एकदम मोठा शॉप आहे, 2 मजली आहे. इथून एंट्री व्हायचं आहे. ह्या वर्षी 2025चा इकडे welcome दिलेला आहे. शॉप एकदम मोठा आहे. हे बघा.
बघूया आता कोणत्या नवीन व्हरायटी कलेक्शन वगैरे नवीन आले असतील तर.
हे बघू शकता.
नमस्कार दादा, काय म्हणता तुम्ही, बरे आहेत ना?
नमस्कार, काय म्हणता? हां, बरे आहेत. हे बघा, पैठणीमध्ये कलेक्शन आहे आई. हे मुनिया पैठणी असते. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे आपल्याकडे भरपूर भेटतील, कलर डिझाईन आणि सगळे क्रॉस कलर येणार सगळे. तुमचे आपले लगन सराईला जे पॅटर्न चालतात ना, त्या हिशोबानं पूर्ण तुम्हाला म्हणजे कलेक्शन जे आहे आपल्याकडे ते सिलेक्टेड भेटणार.
हां, ओके. म्हणजे
तुम्ही बघू शकता हे कलर कॉम्बिनेशन.
लग्नाला वगैरे घालून जायला या साड्या.
हां, लग्नाची वगैरे खरेदी असेल, बस्ता वगैरे, त्या हिशोबानं तुम्हाला सगळी व्हरायटी भेटून जाईल आपल्याकडे.
हां,
हे बघा, कलर वगैरे भरपूर आहेत. हे झालं पैठणीमध्ये. तुम्हाला जर हे बघा, थोडं काठपदरमध्ये जर फॅन्सीमध्ये पाहिजे, सुरुस्की वगैरे पॅटर्न, हे बघा, अशामध्ये पण येईल बघा.
डिझाईन खूप भारी आहे याच्यात.
पूर्ण एकदम स्टोनचं नाजूक काम केलेलं आहे पूर्ण बॉर्डरवरती बघा तुम्ही.
प्रॉपर काम केलेलं आहे, दिसायला पण एकदम शाईन दिसतं.
थोडं लेस वगैरे टिश्यू सिल्कमध्ये पाहिजे तर असं पण येईल.
ओके,
हे पूर्ण बॉर्डरचं वर्कचं काम येईल.
ही बॉर्डर बघा, लाईन बॉर्डर कसली आहे पूर्ण आणि हेवी साडी आहे, जबरदस्त वाटते.
आहे बघा, धर्मावरम सिल्कमध्ये ते हे वेडिंगच्या साड्या आहेत पूर्ण.
ओके.
हां, म्हणजे नवरीसाठी वगैरे जे लागणाऱ्या साड्या आहेत ना, त्या सगळ्या भेटतात. आणि ब्लाऊज तुम्ही जर असं भरायला गेलात तर 2-2, 3-3 हजार रुपये ब्लाऊज भरायला घेतात.
विथ ब्लाऊज
आपल्याकडे रेडी ब्लाऊज भेटणार भरलेला.
हा ब्लाऊज आहे, पूर्ण वर्कचा ब्लाऊज येणार,
ओके. ह्याच्यासोबत साडीसोबत ब्लाऊज पण भेटणार.
ब्लाऊज पण भेटणार. असं वेगळं जर ब्लाऊज भरून घ्यायचं म्हणलं तर मिनिमम चांगलं जर ब्लाऊज भरायचं म्हणलं 2,000 ते 2,500 रुपये घेतात. हे तुम्हाला साडीमध्येच ब्लाऊज भरलेला दिसणार. म्हणजे आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
बरोबर. ओके.
तुम्हाला अजून व्हरायटी दाखवतो मी, हे बघा. आणि सध्या हे मी जे दाखवतोय ना हे पूर्ण ट्रेडिंग कलेक्शन आहे, न्यू कलेक्शन आहे.
हां हां, पण असं लांबून बघताना पण एकदम क्लिअर शाईन वाटतंय आणि लाईटवर आला तर अजून चमकीला वाटेल ते पूर्ण. हे बघा, डायमंड वर्क बघा त्याचा कसला आहे तो.
डायमंड आता हा एक पॅटर्न आहे बघा, हे पूर्ण लेस बॉर्डर येणार आणि कट वर्कमध्ये येणार, पूर्ण स्टोनमध्ये.
ओके.
म्हणजे कलेक्शन तुम्ही बघताल तेवढं कमीच आहे आपल्याकडे.
बरोबर. स्टार्टिंग प्राइस काय याची?
स्टार्टिंग आपल्याकडे तुम्हाला वेडिंगमध्ये साडी बघायला गेलं तर 1000 रुपयापासून स्टार्टिंग भेटेल. म्हणजे नवरीच्या वगैरे किंवा आईच्या साड्या असतात, आपल्या घरच्या साड्या जे घेणार आपण, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगली क्वालिटी भेटणार 1000 रुपयापासून.
ओके. हां.
कारण आपलं हे पूर्ण शोरूम आहे Shagun Textile Mill.
बरोबर. बरोबर.
आता हे बघा कांजीवरम सिल्क आहे. आई कपडा बघा हातात घेऊन, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. हा पदर येतो याचा आणि साडी पण बघा एकदम नरम कपडा येईल. बघा पदर. आणि प्राईस सिस्टम पण आपली पूर्ण बारकोड सिस्टम आहे दादा.
ओके.
असं नाही की समजा काय काय जण कसं रेट वगैरे ठेवत नाहीत, सांगताना सांगणार एक व्हिडिओमध्ये देतात एक. आपलं तसं नाही बघा, मार्केट प्राईस पण आहे 2670 रुपये मार्केट प्राईस आहे.
बरोबर.
आपण 25% होलसेलमध्ये 2320 रुपयाला साडी विकतो कांजीवरम.
ओके.
म्हणजे पूर्ण बारकोड सिस्टमच येणार,
हां, स्कॅन केलं तरी तीच प्राईस आहे ना.
तीच प्राईस येणार. म्हणजे कस्टमरची फसवणूक होत नाही याच्यामध्ये. बाकी काही जण काय करतात, रेट वगैरे काहीच नसतात, ते बोलताना एक बोलतात आणि कस्टमर आल्यानंतर एक दाखवतात.
बरोबर. बरोबर.
हा एक बघा, आपण कांजीवरम सिल्कमध्ये एकदम कपडा एकदम सॉफ्ट येतो हा.
पोपटी कलर. सॉफ्ट आहे.
आता हा एक पॅटर्न नवीनमध्ये आलेला आहे, हे धर्मावरममध्ये येतो पॅटर्न, धर्मावरम सिल्कमध्ये.
इकडं बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या कलरच्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या तुम्हाला इकडे बघायला भेटतील. तर काढायला गेल्या ना तर बऱ्याच आहेत आणि एकसे एक साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
आता हे पैठणीमध्ये पॅटर्न येतात, हे पैठणी पदर येतो, साडी पूर्ण बुट्टी येणार ऑल ओव्हर साडीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला भेटतील याच्यामध्ये पण. याच्यानंतरचं कलेक्शन आहे बघा चंद्रकोरमध्ये. आता चंद्रकोर पण खूप चालते पैठणीमध्ये.
बरोबर.
हे पण छान आहे पॅटर्न. बघा, पदर वगैरे पूर्ण मोराचा पदर येणार, साडी पूर्ण भरलेली.
ह्या किती बसून ते?
पैठणीमध्ये तुम्हाला माझ्याकडे 1500 रुपयापासून भेटतील. प्रॉपर प्युअर ज्या पैठण्या असतात, सेमी पैठणी,
हो.
ओके.
त्याच्यामध्ये तसं बघायला गेला तर रेंज आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्ट आहे.
हा, ते आहे.
लोटस.
आपलं एकदम.
आता हे बघा, तर नवरीला ग्रीन वगैरे कलर घेतात साखरपुड्याला वगैरे. आता हे हँडलूममध्ये लोटस पैठणी असते. आता कलर एकदम रिच येईल हा.
जास्तीत जास्त लोक इथं बस्त्याला येत असतील.
बस्ता मेन बस्ता बस्त्यासाठी.
ओके.
आणि आपलं पूर्ण कसं आहे, स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे ना, त्यामुळे त्यांना रेटमध्ये मार्केटपेक्षा 25 ते 30 टक्क्याचा 100% फरक पडतो.
हां. ओके.
हां,
डिझाईन बघा, बारीक बारीक डिझाईन जबरदस्त केलेलं आहे.
पूर्ण हँडलूमचे पीस असतात ना हे, त्याच्यात काम पण प्रॉपर असतं. आता हे एक पॅटर्न आलं बघा, नवीन पॅटर्न आले आहे. आता हे हेवी ब्लाऊज यायलेत पैठणीवरती.
अच्छा.
हे पूर्ण हां भरलेला ब्लाऊज दादा, ब्लाऊज बघा तुम्ही,
अच्छा, अशी वेगळा छान मस्त.
हां,
काम पण बघा कसं ब्लाऊज,
बरोबर.
म्हणजे ब्लाऊज भरायची गरजच नाही वेगळा,
शोल्डर आहे. ओके, याच्यावर डिझाईन करायची गरज नाही.
काहीच गरज नाही. म्हणजे अशी भरपूर व्हरायटी आहे. आता ह्याच्यानंतर मी दाखवतो तुम्हाला फॅन्सीचं कलेक्शन. फॅन्सीमध्ये बघा, सध्या रेडी टू वेअरचं सध्या खूप फॅशन आहे न्यू इयरची.
बरोबर.
रेडी टू वेअर साड्या आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटतील. ब्लाऊज पण रेडीमेड येणार आणि साडी पण आता आलाय पण हातात ब्लॅक कलर, संक्रांत पण येते, संक्रांतीला ब्लॅक पण घालतात.
Readymade.
Direct ready to wear sari, म्हणजे डायरेक्ट बेल्ट येणार याला, असा बेल्ट येतो,
हां. ओके ओके. अच्छा, असा बेल्ट आहे.
बेल्ट आहे डायरेक्ट रेडी टू वेअरच, म्हणजे मिऱ्या पण रेडीमेडच.
खोचला की झालं. हां.
हे बघा, पल्लू बेल्ट येतो साडीसोबत आणि रेडीमेड ब्लाऊज आहे आईच्या हातात, असा ब्लाऊज येणार
ओके, ह्या निऱ्या रेडीमेड आहेत. ओके.
रेडीमेड. हे म्हणजे अशी जर साडी लावली, हे
हां.
सगळं म्हणजे तेच
बघा
हां.
हेच करायचं.
डायरेक्ट रेडीमेड साडी, बेल्ट आपलं आपण कसं पट्टा लावतो तसं सेम
बरोबर.
तसं ते बेल्ट लावून.
बेल्ट लावून. आणि फॅन्सीमध्ये कलेक्शन बघायला गेलं तर कपडा बघा एकदम सॉफ्ट, हे नवीन मटेरियल आले.
ओके.
म्हणजे माझ्याकडे जे कलेक्शन भेटणार ना दादा, ते मार्केटमध्ये नाही भेटणार. पूर्ण शायनिंग आहे बघा आणि पूर्ण भरलेली साडी. हे बांधणीमध्ये पाहिजे, बांधणीमध्ये हँडवर्कमध्ये भरलेली पाहिजे किंवा डिझायनरमध्ये पाहिजे, म्हणजे बॉलिवूड साडी, आपलं पार्टीवेअर साड्या पाहिजे, पार्टीवेअर साड्या पण भेटतात.
बरोबर.
म्हणजे कलेक्शन भरपूर आहे. फॅन्सीमध्ये बघायला गेला तर 1000 रुपयापासून स्टार्ट आहे ह्या सेक्शनला, ह्या डिपार्टमेंटला.
ओके. अच्छा.
हां, 1000 रुपये प्लस रेंज येणार पूर्ण. आणि ह्याच्यानंतर आहे घागऱ्याचं सेक्शन.
हां.
घागरे पण दाखवून देतो. घागरे 999 रुपयापासून घागरे आहेत.
ओके.
लग्नासाठी वगैरे जे घागरे लागतात ना, 999 रुपयाला स्टार्टिंग प्राईज आहे.
स्टार्टिंग प्राइस 999. हां. आणि हेवी प्राइस काय आहे?
हेवी प्राईज आहे 70-80 हजार रुपयापर्यंत तुम्हाला घागरा, जसं म्हणजे तुमचं बजेट आहे आपल्या आपल्या हिशोबानं तसं तशी क्वालिटी भेटणार.
हां. आणि तशी क्वालिटी पण भेटणार.
आता बघा 999 रुपयाला घागरा आहे.
बरं.
हे बघा,
999. अजून काय पाहिजे तुला? कसला आहे बघ.
ओढणी येणार प्लस ब्लाऊज येणार आणि ब्लाऊज पण हेवी ब्लाऊज येणार वर्कमध्ये.
हां.
हे बघा, हा ब्लाऊज आहे दादा,
ओके.
भरलेला ब्लाऊज येणार. बाकी म्हणजे वेल्वेटचा घागरा पाहिजे तुम्हाला, नेटमध्ये पाहिजे, पार्टी टू वेअर घागरा पाहिजे, किंवा आपलं याच्यामध्ये पण लेहंगा जो येतो ना, राजस्थानी लेहंगा झाला, सगळी व्हरायटी तुम्हाला भेटून जाईल आपल्याकडे.
हां. बरोबर.
आता हा बघा वेल्वेटमध्ये आहे
हा, हेवी आहे.
आणि याच्यासोबत डबल ओढणी येते दादा.
हां.
एक आपली राजेशाही जी असते ना ओढणी,
हां.
एक अशी एक ओढणी येणार, हे बघा, आणि एक नेटमध्ये ओढणी, म्हणजे दोन डबल पट्टा.
ओके.
हां, ती नाही, दोन्ही पण यूज करू शकतात ते.
ही आहे
म्हणजे एकदा जर बस्ता खरेदीला आला त्यांना म्हणजे सगळीच व्हरायटी भेटणार आपल्याकडे.
हां. बरोबर.
बाहेर समजा एक वस्तू इथं तिथं घ्यायची गरज नाही, सगळं एकाच शोरूममध्ये.
व्हरायटीच व्हरायटी आहे. म्हणजे सेम अशी डिझाईन तुम्हाला कुठे दिसणार नाही, वेगवेगळी अशी डिझाईन तुम्हाला भेटून जाईल.
कारण कसं मॅन्युफॅक्चर आपलं स्वतःच आहे ना, त्या हिशोबाने आपण स्वतःच बनवतो आणि स्वतःच विकतो, त्यामुळे कॉस्टिंगमध्ये पण फरक पडणार तुम्हाला मार्केटपेक्षा.
बरोबर. अरे वा, ही पण खतरनाक वाटते.
कलेक्शन भरपूर आहे. लाईट वेटमध्ये पाहिजे, लाईट कलरमध्ये भेटेल.
ह्यांची काय रेंज आहे?
ह्याच्यामध्ये समजा स्टार्टिंग 999 आहे, जसं समजा क्वालिटी तसा रेट येणार, क्वालिटीवर रेट डिपेंड आहे.
हां. क्वालिटी डिपेंड क्वालिटीवर आहे. ओके.
पण तुम्हाला 999 पण तुम्हाला मी दाखवला पीस, तो पण बेस्ट येणार.
हां, 999 मध्ये आहे बघा. हा पण पीस खतरनाक वाटतोय.
त्याच्यामध्ये डिझाईन कलर भरपूर येणार दादा. आता हे बघ पार्टीवेअर. आता मी दाखवतो दादा तुम्हाला वरती आपली मीडियम रेंज जी आहे.
हां.
आता हे दाखवलं मी तुम्हाला 1000च्या वरची रेंज. आता वरती आपल्याकडे 200 100 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके.
100, 150, 200 जे काही आपल्याला समजा कोणाला बस्ता बांधायचा असतो, क्वांटिटी पीस लागतात त्या हिशोबाने. परत कुठला कार्यक्रम आहे छोटा मोठा, 400-500पर्यंत 40 साड्या 50 साड्या एक कलर वगैरे पाहिजे, ते सगळं वरती भेटेल.
हां, म्हणजे महिला मंडळ वगैरे त्यांचे हळदी कुंकूचे कार्यक्रम असतात.
हां, सगळंच. किंवा हळदीसाठी जे घेतात एक कलरच्या येलो कलरच्या आम्हाला 50 पीस पाहिजे, 100 पीस पाहिजे, तो रेडी स्टॉक आपल्याकडे फर्स्ट फ्लोअरला असतो.
हो. बरोबर.
आता कुठल्या सेक्शनला आलोय आपण?
आता हा सेक्शन आहे दादा आपलं जे देणे घेण्याच्या डेली यूजच्या साड्या असतात आपल्या प्रिंटेडचं सेक्शन, जे की मी तुम्हाला बोललो खाली 100 रुपयापासून स्टार्ट आहे, ते हे सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता.
हां.
आता हा बघा हा पॅटर्न आहे, हा बघा आई 100 रुपयाला साडी, कुठलीही घ्या 100 रुपयाला साडी.
ओके. 100.
आणि ते बी तुम्हाला पाहिजे तेवढे पीस भेटतील, क्वांटिटी जेवढं पाहिजे तेवढे. हे बघा डिझाईन कलेक्शन भरपूर आहे, म्हणजे तुम्हाला 400 पीस पाहिजे, 500 पीस पाहिजे, किंवा समजा आपण बस्त्यासाठी जे देतो साड्या क्वांटिटी ते पण देण्यासाठी चांगले आहे, जे की मार्केटला 150 ते 200 रुपयाला ह्या साड्या विकतात.
हां. ओके.
आणि जे एक कलर जे बोललो मी, हे बघा सिल्कमध्ये पॅटर्न आहे, 220 रुपयाला एक कलर
हां. हळदीला वगैरे बरं आहे, महिला मंडळाला.
मळा मंडळ. आणि जर तुमच्याकडे कुठली साडी असेल, माझ्याकडे तर स्टॉक तुम्ही बघू शकता रेडीच असतो, पण तुम्ही जर कुठली साडी आणली, बाबा ही साडी मला 200 पीस पाहिजे, 100 पीस पाहिजे, ते पण आपण बनवून देऊ.
हां. बरोबर.
फक्त टायमिंग लागतो 10 ते 15 दिवसाचा.
ओके. ॲज it is तशी.
हां, म्हणजे फक्त 15 दिवस जरी दिले तुम्ही कुठलीही साडी आणा, आपलं मॅन्युफॅक्चर स्वतःच आहे, आपण 15 दिवसात ते बनवून देऊ.
ओके. हां.
आता तो आता बॉर्डरमध्ये लेसमध्ये पॅटर्न येतो.
बरोबर.
आता हा पण कपडा बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, पूर्ण भरलेली साडी आहे प्रिंटमध्ये. याच्यामध्ये एक कलर सध्या माझ्याकडे रेडीच आहे, सेट वाईज पाहिजे सेट वाईज भेटेल, एक कलर पाहिजे एक कलरमध्ये रेडी स्टॉक आहे.
बरोबर. हां.
ते सिल्कमध्ये
हे किती वाले?
हे 250 रुपये. हे बघा,
रेग्युलर पण घालायला पण चांगली आहे.
हा डेली यूजसाठी पण चांगले आहे, म्हणजे कलेक्शन भरपूर आहे, तुम्ही बघताल तेवढं कमीच आहे आपल्याकडे. आता हा एक पॅटर्न आहे बघा, 220 रुपये, पोस्टर येतो 220 रुपये. याच्यामध्ये सेट वाईज पाहिजे सेट वाईज आहे,
हे बघा. अशी दिसेल.
पूर्ण साडी अशी येणार. आता हे नवीन ट्रेंडिंग पॅटर्न आहे प्रिंटमध्ये,
बरोबर.
फ्लावरमध्ये, कपडा एकदम सॉफ्ट येणार. तुम्हाला रोज वापरायला पाहिजे रोज वापरायला पण घेऊ शकता आईसाठी.
हां, बरोबर.
त्यात कलर वगैरे भरपूर भेटतात. पण कसं खाली हेवी रेंज बघितली 1000ची होती, इथं तुम्हाला 400-500 रुपयापासून आपल्याकडे फॅन्सीचं कलेक्शन भेटणार पूर्ण, आणि
बरोबर. ओके. कमीत कमी प्राईस पण त्याची क्वालिटी छान आहे.
क्वालिटी छान आहे. आता तो खाली जो बघितला आपण ते हेवी क्वालिटी पूर्ण 1000 रुपयापासून, इथं तुम्हाला 300-400 रुपयापासून आपल्याकडे फॅन्सी कलेक्शन भेटणार, ते बी प्राईजनुसार क्वालिटी चांगलीच येणार, ती पण दाखवतो या एक.
बरोबर. बरोबर.
आता हा फॅन्सीमध्ये जसं बोललो मी तुम्हाला, हे बघा 400 रुपयामध्ये हा पॅटर्न आहे, पूर्ण स्टोनमध्ये भरलेलं येणार फॅन्सीमध्ये. हे बघा पूर्ण भरलेलं काम आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भरपूर भेटतील, जेवढे पाहिजे तेवढे कलर आहेत, डिझाईन आहेत.
बरोबर.
आता हे स्टोनमध्ये येतं, सिल्वर स्टोनमध्ये. हा बघा 500 रुपये हा पॅटर्न बघा.
स्टोन वर्क केलेलं आहे.
पूर्ण स्टोन येणार, सिल्वर स्टोन भरलेले पूर्ण. त्याच्यामध्ये पण डिझाईन वेगवेगळे, समजा स्टोनचं स्कर्टचं काम प्रत्येक वेगवेगळे येणार प्रत्येक सेटमध्ये. आता हा एक पॅटर्न बघा, हे तुम्हाला देणे घेण्यासाठी जर कॉटनमध्ये साड्या पाहिजेत ना, आता हे बाटिकमध्ये बांधणी, ह्याच्यामध्ये तुम्हाला 250 रुपयाला ही साडी भेटणार आहे आपल्याकडे.
ओके.
250ला, 250मध्ये तुम्हाला डिझाईन तुम्ही बघू शकता. तेव्हा डिझाईन भरपूर आहेत, कलर ऑप्शन आहे, डिझाईन ऑप्शन आहे.
हे नवीन आहे.
आणि तुम्हाला समजा क्वांटिटी पीस पाहिजे तेवढे तुम्हाला क्वांटिटी याच्यामध्ये भेटून जातील. हे बघा, प्रिंट पण खूप छान छान येतील आणि रेडी स्टॉक असतो आपल्याकडे. तुम्हाला 1000 नाही 10,000 पीस लागू दे, आपल्या शॉपमध्ये रेडी भेटणार.
बरोबर.
त्याच्यानंतरची व्हरायटी बघा लिलनमध्ये, हा लिलन मटेरियल येतो, हा कपडा बघा, हे पण तुम्हाला 250 रुपयापासूनच भेटणार आहे आपल्याकडे.
ओके.
साडी बघा एक ओपन करून, हे बघा, हे पूर्ण डिजिटल प्रिंट येणार आहे.
अच्छा.
कलर, डिझाईन, व्हरायटी, म्हणजे हे जे मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो ना दादा, हे क्वांटिटीच्या हिशोबानं, जर तुम्हाला 500 पीस लागणार, 200 पीस लागणार, त्या हिशोबानं तुम्हाला ही क्वांटिटी माझ्याकडे एनी टाईम रेडी असते.
हां. एक मॅचिंग वाला.
हा एक मॅचिंग बोला, नाही तर सेट वाईजमध्ये माल द्यायचा आहे, एकाच आयटममध्ये 500 पीस पाहिजे, तो रेडी स्टॉक असतो.
बरोबर.
तर ही बघा तुम्ही छापील नवारी बघू शकता दादा, 200 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे प्रिंटेडमध्ये. 200च्या वरती जसं घेतलं समजा जशी क्वालिटी 250, 300, 400 किंवा बॉर्डरमध्ये पाहिजे, विस्कोसमध्ये पाहिजे, ब्रासोमध्ये पाहिजे, ती छापील नवारी प्लस दहावारी पण आपल्याकडे तुम्हाला भेटून जाईल.
हां.
आणि काठपदरमध्ये बघायला गेला तर तुम्हाला 300 रुपयापासून आपल्याकडे स्टार्ट आहे.
ओके.
बघा, 300 रुपयापासून तुम्हाला काटापदराची नऊवारी भेटेल. 300, 350, कॉटनमध्ये पाहिजे कॉटनमध्ये पण भेटेल.
बरोबर.
पैठणी बॉर्डरमध्ये पाहिजे, ह्या टाईपची पैठणी बॉर्डरमध्ये पण तुम्हाला नऊवारी प्लस दहावार पण आपल्याकडे भेटून जाईल.
हां.
कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत दहावारीमध्ये, नऊवारीमध्ये. याच्या व्यतिरिक्त समजा नवरीसाठी जर नऊवारी बघायची, आता शिवतात वगैरे आहे ना, ते पण आता ट्रेंड खूप चालू आहे.
हां. ओके.
नवरी जी साडी घेते येलो कलरची शिवण्यासाठी पैठणीमध्ये, आता हे बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटून जाईल.
हां.
पैठणीमध्ये पण तुम्हाला भरपूर कलेक्शन भेटून जाईल नऊवारीचं. आता हा कलर मी जो दाखवलाय तुम्हाला सध्या ट्रेंडिंगमध्ये हा कलर आहे, पूर्ण ट्रेंडिंगमध्ये आहे.
हां.
आणि त्याच्यामध्ये कलर ऑप्शन जर तुम्हाला पाहिजेत, कलर ऑप्शन पण भरपूर भेटतील.
हां.
हे बघा,
ओके.
हे पूर्ण 10 वारचं कलेक्शन आहे.
हां. मम्मीने सालाबादप्रमाणे दोन साड्यांची खरेदी केला नाही. दाखव बघू. ही एक ही गावी द्यायची आहे, बरोबर?
हम्म.
आणि ही स्वतःला घेतला नाही.
नाही.
तर मंडळी, साडी खरेदी करण्यासाठी नक्कीच Shagun Textile Mill ला नक्की व्हिजिट करा. बल्कमध्ये साड्या, होलसेल साड्या बरेच असं असतात, बस्ता असतो. प्रत्यक्षात जाऊन तुम्ही तिकडचा तुम्ही क्वालिटी वगैरे चेक कराल ना तर बेटर असतो. ॲड्रेसला लिंक किंवा ॲड्रेस दिलेला आहे डिस्क्रिप्शनला. आजची व्हिडिओ कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.